नमस्कार मित्रांनो, Ram Chavan या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन येत आहे. हे काय मित्रांनो, थोडंसं बांधकाम शिल्लक आहे याचं, तुम्हाला दिसतंय. भरपूर पाणी असायचं, आसपासचे वाड्या वस्त्यावर ह्याच्यातलं पाणी प्यायला घेऊन जायची लोक, पण आता त्यात पाणी राहिलं नाही. त्यात निंबळकचा हेळ म्हणते त्याला. थोडंसं बांधकाम शिल्लक आहे. अशा पद्धतीनं भरपूर या दगडातनं ह्यातनं पाणी झिरपायचं, याचं बारमाही पाणी चालायचं. गावातली लोक ह्याच पाण्यावर हेच पाणी प्यायचे, संपूर्ण गाव हेच पाणी प्यायचं. पण आता पाणी शिल्लक पाहताय तुम्ही. हे येळाला खूप मोठं महत्त्व होतं. काही वेळेस ह्या येळाला हेळातून भरपूर पाणी यायचं, खूप मोठं असं महत्त्व हेळाला. वाडी वस्त्यांवर जायचं पाणी ह्याचं. अशा पद्धतीनं हे गावाकडं ओ ओढा ओढा जाणार आहे. त्या ओढ्याला अशा प पद्धतीनं प्रवाह असायचा. भरपूर मोठ्या प्रमाणात पाणी असायचं मित्रांनो. पूर्ण आता काहीच नाही ह्याच्यात पाणी. पाहताय तुम्ही, बघताय तुम्ही, हे निंबळकमधला हेळ आहे, पाण्याचा हेळ आहे मित्रांनो. भरपूर पाणी असायचं याला. ह्याच्यात मासंही मोठ्या प्रमाणात मोठे मोठे मासं असायचे. ही एक दुर्मिळ आठवण आहे निंबळक गावची. मित्रांनो, या हेळातून गावातली माणसं लगडीनं पाणी वाहत होते, ते सुद्धा बघितलं आहे आम्ही. त्यामुळं हा खूप छान असा हेळ आहे. असा पाण्याचा प्रवाह गावाच्या दिशेने जातो. ओढा आहे पुढं. मित्रांनो, पाणी वाहिलेल्याचं खुणा दिसत आहेत तुम्हाला. थोडंसंच तटबंदी बांधकाम शिल्लक आहे याचं, पूर्ण बघणं अवस्थेत आहे. ह्या डोहातसुद्धा भरपूर पाणी असायचं, पण आता पाणी नाही. महिलांना धुणं धुवायसाठी केलेलं छोटंसं असं बांधकाम आहे मित्रांनो, दगडी बांधकाम आहे. अजूनही सुस्थितीत आहे हे बांधकाम. थोडंसं बांधकाम शिल्लक आहे मित्रांनो ह्याचं. इथनंच पाण्याचा प्रवाह असा गावाला जायचा, वाहायचं. भरपूर पाणी असायचं याला, बारमाही पाणी असायचं.